नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे Trupti's marathi vlogमध्ये. तर श्रावण महिना चालू झालेला आहे, तर माझ्याकडे जिवंतिकाची ही प्रतिमा आहे. तर ह्याचं खूप महत्त्व आहे श्रावण महिन्यात आणि ह्या प्रतिमेची पूजा कशी करायची, स्थापना कशी करायची ते आपण आजचा व्हिडिओ बघूया. आता माझ्याकडे हे आपण डायरेक्ट असं चिकटवलं तर ते काढताना परत फाटणार, त्यामुळे मग मी माझ्याकडे कसं कागद आहे आणि ते आहे सर्टिफिकेट, तुम्ही बघाल तर त्याच्यावर मी ते चिकटवणार आणि मग धागा लावून ते अडकवायला बरं पडतं. जरी तुम्हाला विसर्जन करायचं असेल तरी करू शकता किंवा मग चिकटवल्यानंतर फाड म्हणून ते जाड पुठ्ठ्यावर चिकटवा. आषाढ अमावस्येला किंवा दीप अमावस्येला आपण म्हणूया दिव्यांची पूजा केली जाते, त्याच दिवशी जिवंतिकाचं पण पूजन केलं जातं. आता हे पूजन का करायचं किंवा कशासाठी करायचं हे आपण बघूया. ही जिवतीची प्रतिमा आहे, तर हिचं पूजन श्रावण महिन्यात म्हणजे पूर्ण श्रावण, आता अमावस्येला याची स्थापना केली तर पूर्ण श्रावण महिना हिची दररोज पूजा करायची, सकाळ संध्याकाळ. आणि मेन म्हणजे शुक्रवार असतो, तर शुक्रवारी तुम्ही त्याला आगाड्याचा हार घालून, आगाडा आणि दुर्वाचा हार घालून पूजा करू शकता. आपण स्त्रिया बरेच उपवास नवऱ्यासाठी, मुलांसाठी असे करत असतो, तर तसं संपूर्ण श्रावण महिना ही पूजा मातृशक्तीकडून केली जाते, म्हणजे प्रत्येक आईकडून ही पूजा केली जाते, कारण आपल्या अपत्याच्या मंगल प्रार्थनेसाठी ही पूजा केली जाते. आता हा बाजूला तुम्ही फोटो बघताय, त्यामध्ये वेगवेगळ्या देवतांच्या चार प्रतिमा आहेत. वारंवार तुम्ही बघाल तर परस्परांशी असा त्या देवतांचा काही एकमेकांशी संबंध नाही, पण त्या चार एकत्र आहे. पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर गुजरात अशा वेगवेगळ्या ठिकाणी या प्रतिमेचं पूजन केलं जातं. या प्रतिमेमधलं प्रथम प्रतिमा आहे ती नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात शेवटी बुध आणि बृहस्पती, बृहस्पती म्हणजे गुरु, यांचा समावेश आहे. तर क्रमाने आपण बघूया की यांचं काय नक्की महत्त्व आहे. तर प्रथम भगवान नरसिंहच का, तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह बा आपल्या बाळ भक्तासाठी प्रकट झालेले होते. ही गोष्ट सगळ्यांना माहीत असेल. या तर भक्त प्रल्हादाचं हिरण्यकश्यपूपासून रक्षण करण्यासाठी म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणे या मूळ उद्देशाने भगवानाने हा अवतार घेतला. आता दुसरी प्रतिमा आहे ती कालिया मर्दन करणारे श्रीकृष्ण. यातील नाग आणि श्रीकृष्ण दोघेही श्रावण महिन्यातील आराध्य दैवत आहे. मग नाग प्रतिमा वेगळी आणि श्री भगवान कृष्ण यांची प्रतिमा वेगळी न दाखवता कालिया मर्दन करणारे, आपण तो प्रसंग आठवला तर भगवान कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि भगवान कृष्णांनी तो परत आणला. म्हणजेच काय हो, खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता अभय देऊन दूर जाण्यास सांगितले. लहान मुलं खेळताना किंवा पाण्यापासून संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून बचाव करतात. घरात किंवा घराबाहेर येणाऱ्या संकटापासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात, म्हणून जिवती प्रतिमेत यांचे प्रथम स्थान आहे. आता बघूया प्रतिमा तिसरी. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता आहेत. जरा व यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा आहे. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात आणि तो दोघींवर समान प्रेम करत असतो, पण त्याला मूलबाळ नसल्यामुळे तो चिंतित असतो. त्याच सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्या आल्याचं राजाला समजतं. मग राजा त्यांच्या दर्शनासाठी जातो आणि तो त्यांची चिं चिंता ऋषीकडे प्रकट करतो. ऋषी राजांना प्रसाद देतात आणि तो राणीलाही द्यायला सांगतात. तर प्रसादाच्या रूपात त्यांनी एक आंबा दिलेला असतो, तर त्या आंब्याचे तीन समान भाग करतात आणि हे तिघेही खातात. कालांतराने दोन्ही राण्यांना दिवस जातात आणि पुत्रप्राप्ती होते, पण केवळ अर्धा अर्धा अशा विचित्र आणि अर्धवट अर्भकाला त्या दोघी जन्म देतात. मग राजा त्या दोन्ही अर्भकांना जंगलात नेऊन फेकून देतो. त्याचवेळी तिथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अर्भक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही अर्भकाचे शकल सांधते आणि सांधलेले अर्भक संध्यासमयी त्या राजाला आणून देते. जरा दक्षिणेने सांधलेले म्हणून राजा त्याचे नाव जरासंघ ठेवतो आणि जरा रक्षिणीच्या उपकारा प्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो आणि वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही कहाणी आहे. आणि जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जीवती आणि जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायुष्य प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्यासाठी कामना करून या देवीची पूजा करतात. म्हणूनच ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवते अशा रूपात या चित्रात दाखवलेली आहे. प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध आणि बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून अंकुश धारण करतो, तर बृहस्पती हा वाघावर बसलेला असून त्यांच्या हातात चाबूक आहे. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धी, आकर्षण व्यक्तिमत्व आणि अष्टपैलू इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्तेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. तर बृहस्पतीचं वाहन वाघ. हे वाहन अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या कृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवतो हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध बृहस्पती यांना सुद्धा जीवती प्रतिमेत स्थान दिलेलं आहे. प्रथम रक्षण देवता, नंतर जन्म दिलेल्या बालकाचे रक्षण, दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावी करणारे ग्रह देवता असा जीवती प्रतिमेचा क्रम आहे. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षण आणि पालन शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जीवतीपूजन.
जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजे जिवती पूजन. तर ही पूजा तुम्ही तुमच्या मुलांच्या चांगल्या आयुष्यासाठी, चांगल्या भविष्यासाठी आणि पत्रिकेत एखादा दोष वगैरे असेल तर त्याच्यासाठी नक्की करा आणि आपल्या मुलांकडूनही करून घ्या पूजा. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी मंडळी.